नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, पोषण ट्रॅकरचं बावीस पॉईंट सहा हे नवीन व्हर्जन आलेलं आहे. सर्वांनी हे नवीन अपडेट करून घेतलं असेल तर आनंदाचीच गोष्ट आहे. तर ज्या अंगणवाडी ताईंनी अजूनही अपडेट करून घेतलं नाही त्यांनी लगेच अपडेट करून घ्यायचं आहे. आणि पोषण ट्रॅकरमध्ये नक्की अजून एकदा काय बदल झालेले आहेत, कशा पद्धतीने ते बदल झालेले आहेत, ते सर्व बदल आपण कशा पद्धतीने सोडवायचे हे सर्व सविस्तरपणे आणि डिटेल्समध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन यो नवीन पोषण ट्रॅकरची अपडेट आणि इतर योजनांची माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, पोषण ट्रॅकरचं बावीस पॉईंट सहा हे नवीन व्हर्जन आलेलं आहे. सतरा तारखेला हे व्हर्जन आलेलं आहे. कालच मी अपडेट करून घेतलं होतं, परंतु काही कारणास्तव मी व्हिडिओ बनवू शकले नाही, म्हणून मी तुम्हाला नक्की याच्यामध्ये काय बदल झालेले आहेत हे सांगणारच आहे. तर बघा, अंगणवाडी ताईंना अगोदरच भरपूर कामे सरकारने लावलेले आहेत. एवढ्या छोट्याशा मानधनामध्ये त्यांना किती भरपूर कामे करावे लागतात हे तुम्ही आणि आम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि वरचीवर हे पोषण ट्रॅकरचं वारंवार नवीन अपडेट येत आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविकाताईंना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. बघा, काही ठिकाणी नेटवर्कचा खूप जास्त इश्यू असतोय, नेटवर्क अवेलेबल नसते, तर अशा वेळी अंगणवाडी ताई ज्या ठिकाणी नेटवर्क आहे त्या ठिकाणी जाऊन आपली अंगणवाडी ओपन करत होत्या, सगळी माहिती भरत होत्या. परंतु इथून पुढे आता तसं करता येणार नाही. अंगणवाडी सेंटरमध्ये हजर असतानाच अंगणवाडी ताईंना अंगणवाडी ओपन करायची आहे. जर तशी तशा पद्धतीने जर अंगणवाडी ओपन नाही केली तर काय अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा कमी भेटणार आहे, कारण की बघा, प्रोत्साहन भत्ता जो आपल्याला सेविकाताईंना दोन हजार व मदतनीस ताईंना एक हजार रुपये भेटणार आहे, तो पूर्णपणे पोषण ट्रॅकरवर पोषण ट्रॅकरवरच आहे. त्यामुळे इथं पोषण ट्रॅकरवर अंगणवाडी ओपन करताना अंगणवाडीमध्ये उपस्थित राहणे गरजेचं आहे. बघा, सर्वांनी पोषण ट्रॅकर ओपन करून घेतला असेल तर ओपन करून घेतल्यानंतर तर बघा, काल मी अंगणवाडी ओपन करून घेतली. ओपन करून घेतल्यानंतर मला अशा पद्धतीने पेज ओपन झालं आणि उघडा या बटनावरती म्हणजे अंगणवाडी ओपन करा या बटनावरती मी तीन ते चार वेळा क्लिक केलं तरीही अंगणवाडी ओपन झाली नाही. त्यामुळे मी वरच्या ऑप्शनवर पाहिलं तर वर असा ऑप्शन आलेला होता. बघा, अंगणवाडी केंद्रापासून मी काही अंतरावर दूर आहे असा मेसेज इथं मला आला. नंतर मी संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती चेक केली आणि सिलेक्ट या बटनावरती क्लिक केलं. तर बघा, ज्यावेळेस मी सिलेक्ट या बटनावरती क्लिक केलं त्यावेळेस मला अशा पद्धतीने चार ऑप्शन समोर दिसले. तुम्ही पाहू शकता इथं ऑप्शन काय, I am on leave म्हणजेच की मी रजेवर आहे, I am on official duty. बघा, आपल्याला सरकारची इतरसुद्धा कामे करावी लागतात, जसेच की काही सेविकाताई या सकाळीच गृहभेट करतात किंवा लेक लाडकी योजनेसंदर्भात माहिती देणे असो, इतर कोणतीही माहि माहिती असो ऑफिशियल संबंधित, अशा कारणास्तव जर आपण बाहेर असेल तर इथं आपल्याला ते कारण नोंदवायचं आहे, जेणेकरून आपण अंगणवाडीपासून एवढ्या अंतरावर का दूर आहे हे सर्व सविस्तर इथे नमूद करायचं आहे. I am on additional charge. बघा, काही ठिकाणी सेविकाताईंची पदे भरली गेलेली नाही आहेत, काही मदतनीसांची पदे भरली गेली नाही, तर एखाद्या वेळेस त्यात दोघींपैकी कोणी रजेवर असेल तर ॲडिशनल चार्ज हा असतो. त्या पद्धतीने जर चार्ज असेल तर इथं टिक करायचं आहे. Network unavailable at the Anganwadi centre. बघा, अशा पद्धतीने जो तुमचा ऑप्शन असेल, जर तुम्ही रजेवर असेल तर तुम्ही एक नंबरचा ऑप्शन क्लिक करायचा आहे. जर तुम्ही इतर कामाव्यतिरिक्त जर बाहेर गेला असेल, तुम्ही अंगणवाडीपासून एवढ्या अंतरावर का दूर आहात, हे चार कारणापैकी एक कारण इथं नमूद करायचं आहे. त्यामुळे सेविकाताईंनी अगोदर हा व्हिडिओ समजून घ्या. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्णच आहे. हा अंगणवाडी अंगणवाडीची सुरुवातच आहे. बघा, अंगणवाडीचे जे आपल्याला दहा कामे करायचे आहेत पोषण ट्रॅकरवर, त्या दहा कामापैकी महत्त्वाचं काम म्हणजे अंगणवाडी ओपन करणे. आणि जर तुम्ही अंगणवाडी सेंटर सेंटरपासून जर जास्त लांब असाल तर तुम्हाला अशा पद्धतीने मेसेज येणार आहे. जर अशा पद्धतीने जर तुम्हाला आलं तर या चार ऑप्शनपैकी तुम्ही कोणतंही एक ऑप्शन, जे तुमचं सविस्तर कारण असेल त्या कारणावरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि नंतर उघडा म्हणजेच की ओपन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर बघा, अंगणवाडी ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अंगणवाडी ओपन केल्यामुळे हिरव्यामध्ये अंगणवाडी ओपन झालेली दिसत आहे. त्याच्यानंतर फोटो कॅप्चर केलेला आहे. मी नुकताच फोटो कॅप्चर केलेला, त्यामुळे फोटो कॅप्चर इथं आलेला आहे. इथं महत्त्वाचा बदल झालेला आहे. आता इथं फोटो, याच्या अगोदर फोटो कॅप्चर केल्यानंतरच मुलांची अटेंडन्स आणि हजेरी भरता येत होती, परंतु आता विदाऊट फोटो कॅप्चर करता आपण मुलांची हजेरी कशा पद्धतीने भरू शकतोय हे सर्व इथं दाखवण्यात आलेलं आहे. आज सुट्टी असल्यामुळे अंगणवाडी ओपन होत नाही आहे, तर मी उद्या तुम्हाला सर्वांना नक्कीच विदाऊट फोटो म्हणजेच फोटो स्किप करून कशा पद्धतीने अंगणवाडीमध्ये आपली सर्व माहिती भरायची हे सर्व सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नवीन पोषण ट्रॅकर अपडेटबद्दल माहिती तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.